आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग अकरावा. स्वामींकडे काही साधक येत असत. त्यांचे संप्रदायही निराळे असत. संप्रदाय भिन्न असला तरी स्वामी त्यांच्यावरही अगदी आपल्या गुरुबंधूं इतकं प्रेम करीत. स्वामींचं स्वतःच्या संप्रदायावर गाढ प्रेम असे, परंतु त्यात सांप्रदायिकता नसे. पुष्कळांना सांप्रदायिकता म्हणजे स्वतःच्या संप्रदायाच्या श्रेष्ठत्वाचा अभिनिवेश, तर अशी ही सांप्रदायिकता असते. स्वामींच्या मनात असे कप्पे नसत. सर्वच संप्रदायात जे जे उत्कट भव्य दिव्य असेल ते सर्वांचंच आहे. हे माझं, हे तुझं असं वाटण्याचं कारणच नाही. सर्व संप्रदाय परमेश्वरानंच निर्माण केलेत आणि सर्वांच्याच कल्याणार्थ केलेत. मग ह्यात वारसा हक्क कशाला? स्वामी भेदभाव मुळीच मानित नसत आणि आपलं हृदगत ते कुणाही अधिकारी व्यक्तीला सांगायला सिद्ध असत. त्यामुळे अशा व्यक्तींना स्वामींच्या सहवासानं समाधान लाभून प्रसंगी उत्तम मार्गदर्शनही होई. स्वामी त्याचा संप्रदाय कसाही असो त्याच्यावर आपले काही न लादता फक्त अधिक चांगलं मार्गदर्शन करू शकत. वाटलं तर त्यानं ते घ्यावं, नाहीतर सोडून द्यावं. मुमुक्षूंना त्यांच्या मगदुराप्रमाणे काहीतरी वाचायला देऊन स्वामी मार्गदर्शन करीत असत. या कामी त्यांचीच ग्रंथसंपत्ती फार उपयुक्त. त्यातीलच काहीतरी बहुधा ते वाचायला देत असत. अनेकांना अनुग्रह देऊन त्यांनी साधकांच्या प्रांतात प्रविष्ट केलं. केवळ विषयी म्हणजे संसारातून सुटावं असं ज्यांच्या मनातही येत नाही त्यांनाही स्वामींच्या दर्शनानं पुन्हा दर्शन घेण्याची ओढ उत्पन्न होई आणि आपणालाही असा आनंद लाभावा असं काही करून वाटू लागे. अशा प्रकारे सर्वांचंच कल्याण होत असे. स्वामींची खरी इच्छा सामान्यतः सर्वांनी संसारात राहूनच, परंतु भगवत भक्तीची कास धरून भक्ती ज्ञान वैराग्यानं मंडित होऊन सुखरूप होऊन धन्य व्हावे हीच असे. परंतु त्यासाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन व्हावं, त्यांची कृपा व्हावी, त्यांचा अनुग्रह व्हावा असं मनापासून वाटणारे, तळमळणारे अत्यंत अल्प. स्वामींची प्रकृती अशक्त, त्यांच्याकडून जास्त बोलणं होत नसे, परंतु परमार्थाची खरी भूक लागलेल्या व्यक्तीला ते अनुग्रह देऊन आपलासा करून घेत.
स्वामींच्या निरपेक्ष सेवेचा लाभ जी मंडळी घेत किंवा ज्यांना असा लाभ घडे ती मंडळी धन्य होत असं मला वाटतं. देसाई यांच्या घरातील लहान थोर सर्व व्यक्ती हा लाभ अत्यंत प्रेमानं घेत. डॉक्टर मिराशी, बाबूराव परांजपे मास्तर, भाई देवळेकर, दादा आंबेरकर वगैरे मंडळी यांच्या सेवेचं स्वरूप अगदी आप्त अशा स्वरूपाचंच होतं. सन एकोणीसशे पंचावन्नच्या सुमारास आपली सेवा घडावी अशी इच्छा आहे असं स्वामींना परांजपे यांनी सांगितलं होतं. एकोणीसशे एकोणसाठमध्ये स्वामी तापानं सुमारे पाऊण महिना आजारी होते आणि त्यावेळी त्यांनी बाबूरावांना मुद्दामून बोलावून घेतलं. त्यावेळी त्यांना जो सेवेचा लाभ झाला त्यामुळे स्वामींनी स्मरणपूर्वक आपली इच्छा पूर्ण केली असं त्यांना वाटलं. त्याचप्रमाणे त्यांच्या मनोगताप्रमाणे कशी सेवा करावी हे शिक्षणही त्यांना मिळालं. त्यामुळे केव्हाही गरजेच्या वेळी ते अगदी ट्रेंड म्हणून उपयोगी पडत. डॉक्टरी मदतीची गरज पडेल तेव्हा डॉक्टर बाबा देसाई हे दक्षतेनं लक्ष ठेवून चोख कामगिरी बजावीत असत. डॉक्टर रामभाऊ जोगळेकर त्यांच्याकरता अगदी आपलेपणाने सदैव तत्पर असत. निरपेक्ष अशीच त्यांची ही सेवा असे. डॉक्टर भांडारकर यांचंही स्वामींवर फार प्रेम असे आणि तेही आपला बहुमोल सल्ला देत आणि औषधोपचार करीत असत. संजीवन चिकित्सा ही स्वामींना आपल्या प्रकृतीशी विशेष जुळती वाटत असल्यामुळं प्रस्तुत लेखकाकडूनही वेळोवेळी त्यांची अल्प स्वल्प सेवा घडत असे. पुण्याचे श्रीयुत मधुसूदन शास्त्री नानल वैद्य यांचीही औषध योजना काही काळ चालू होती. स्वामींची नेहमीची आणि आजारीपणात मोलकरीण ह्या स्वरूपात जी कामे करावी लागत ती सर्व अत्यंत प्रेमानं आणि अगदी वेळच्या वेळी आणि तत्परतेनं भागीरथी पानगले ही करीत असे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.